माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नाबाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शनिवार, हनुमान जागर, हनुमंताचे गाणे. कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता, कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता. उतरते लिंब लोणी अंजनी माता, उतरते लिंब लोणी अंजनी माता. कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता, कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता. त्रिमूर्ती अवतारी जन्म झाला भुवरी, त्रिमूर्ती अवतारी जन्म झाला भुवरी. सूर्याला घेऊन पळे बन माता, सूर्याला धरून पळे पळे म्हणे माता. कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता, कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता. सीता शोभे कान पात्रा राम अवतारी रुद्र, सीता शोभे कान पात्रा राम अवतारी रुद्र. कृष्ण अवतारी चित्र अर्जुन चरता, कृष्ण अवतारी मित्र अर्जुन चरता. कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता, कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता. भगवे वस्त्रांगावरी योग आणला द्रोणाचारी, भगवे वस्त्रांगावरी योगे आणला द्रोणाचारी. उठवीत लक्ष्मण हर्ष राम रे चिंता, उठवत लक्ष्मी हर्ष राम रे चिंता. कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता, कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता. व्रज गदा घेऊन हाती साह्य केले रघुपती, व्रज गदा घेऊन हाती साह्य केले रघुपती. नष्ट केला लंकापती सोडविली सीता, नष्ट केला लंकापती सोडविली सीता. कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता, कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता. नवरत्नाचा हार फोडी रामनाम निवडून काढी, रामनवरत्नाचा हार फोडी रामनाम निवडून काढी. राम विना नाही गोडी किती वर्णुगाता, राम विना नाही गोडी किती वर्णुगाता. कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता, कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता. राम सिंहासनी उभा अयोध्येला आली शोभा, राम सिंहासनी उभा अयोध्येला आली शोभा. पुढे हनुमंत उभा प्रभू गुण गाता.
पुढे हनुमंत उभा प्रभू गुण गाता, कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता, कोणाची झाली दिष्ट माझ्या हनुमंता. राम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.